गरज नाही. हे बच्चे लोग आगे आ जाओ. अरे भैया. हा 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 हा, चला आता पुढच्या फेरीकडे वळतो. एकूण दहा स्पर्धक, नऊ नऊ नऊ, अरे नाही, दहा दहा. तर शेवटच्या फेरीमध्ये तर सर्व अं, भगिनींना विनंती आहे की लकी ड्रॉची जी बक्षीस आहेत ही खूप छान छान आहेत. आमच्या घरात पण काय नाही असं तर हाय आणलेला असा त्यांनी.
खूप
त्याच्यामुळे जे उपस्थित असलेले शेवटी त्यांकाच बक्षीस गावतला. काकी पिछे मूड. चला, थोडा वेळ फक्त थांबायचा आहे. नाव जरी तुमचा इला तरी बक्षीस गावाचा नाही. जर उपस्थिती त्याची नसेल तर दुसरं बक्षीस आम्ही काढू दुसऱ्यासाठी. त्यामुळे तुम्ही जरा वेळ थांबायचं आहे. झालं तर एस टी ड्रायव्हरला मी फोन करतो.
नाव लिहिलं.
हा चला, मॅटर क्लोज. हा चला, हा चला. हा, स्पर्धक कुठे गेले? स्पर्धकांनो या, चला इकडे या. पुन्हा एकदा एका मिनिटाची आणि महत्वाच्या टिप्स देत आहेत. हा, तर बघा, आता आपल्याला आपल्याकडे वेळ थोडा कमी आहे, त्याच्यामुळे लवकर लवकर स्पर्धा मी आटपतोय. आहे काय? हा, तर आता हे बघा, टिकली लावण्याचा कार्यक्रम आहे, स्वतःला लावायची आहे. हा, आता काय?